नगरीचे सुपुत्र, या नगरीमध्ये ज्यांनी उद्योजक म्हणून मिळवलेला लौकिक हा जिल्ह्यामध्ये पोहोचवला, सार्वजनिक क्षेत्रामध्ये पतित पावन संघटनेपासून भारतीय जनता पार्टीपर्यंत तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अनेक पदावरती ज्यांनी यशस्वीपणानं काम केलं, राजगुरुनगर सहकारी बँकेसारख्या तालुक्यातल्या अग्रगण्य बँकेमध्ये ज्यांनी संचालक म्हणून काम केलं, आता देखील पुण्यनगरीतल्या उद्यम सहकारी बँकेमध्ये नेतृत्व करतायत, असे आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विशाल ग्रुपने आयोजित केलेल्या भव्य रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अध्यक्ष शांतारामजी भोसले, आमचे ज्येष्ठ नेते आणि चाकणचे पंचायत समितीचे माजी सदस्य अमृतनाना शेवकरी, आमचे कोषाध्यक्ष मनोज शेठ मांजरे, आमचे संपर्क प्रमुख भगवान शेठ मेदनकर, प्रीतम अण्णा शिंदे, अभयजी काळे, सुनीलराव देवकर, बाळासाहेब जगताप, या ठिकाणी अंकुशराव पवार असतील, उद्योगपती अशोकरावजी बारवकर असतील, सतीश शेठ असतील, मोहनराव वाडेकर असतील, त्याचबरोबर गणेशराव गोरे, प्रल्हाद परदेशी, गोपाळ निखळ, अशोक भैया पांडे, आदरणीय चंदाबाई परदेशी, बापूबाई परदेशी, सूर्यकांत आप्पा बारणे, मोहन शेठ वाडेकर यांचा उल्लेख मी केला आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आम्हा सगळ्यांना निमंत्रित दिलं, असे आमचे तरुण सहकारी विशाल परदेशी, आकाश परदेशी, पवन परदेशी, रंजन परदेशी, यश परदेशी, अक्षय परदेशी, हर्षल परदेशी, शेरू परदेशी, त्यांचे सगळे सहकारी, या भव्य रोजगार मेळाव्याला मार्गदर्शन करणाऱ्या संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित या परिसरातून आलेले आमचे सर्व तरुण बंधू भगिनी, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सुरुवातीला ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा तरुणांना दिशा देणारा कार्यक्रम संपन्न होतो आहे, त्या आपल्या सगळ्यांचे जीवाभावाचे मित्र राजनभाई परदेशी यांना अतिशय मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना अशाच प्रकारे दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या व्यावसायिक क्षेत्रातला, सहकारातला, सार्वजनिक क्षेत्रातल्या अनुभवाचा, ज्ञानाचा, कौशल्याचा उपयोग चाकणच्या परिसराला व्हावा. त्याने विशाल उद्योग समूहाच्या माध्यमातून ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं त्याच्यामध्ये इतरांना मार्गदर्शन होईल अशा प्रकारचं काम करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून चाकण नगरीमध्ये त्यांचे वाढते व्यवसाय, वेगवेगळ्या गृहप्रकल्पाच्या माध्यमातून चाकणच्या वैभवामध्ये त्यांनी घातलेली भर हे आपल्या सगळ्यांना परिचित आहे. आजचा त्यांनी आयोजित केलेला कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे, कारण चाकण उद्योगनगरी ही केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात ओळखली जाते आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून तरुण मोठ्या आशेनं या ठिकाणी नोकरी मिळेल या अपेक्षेने इथे येतात. खरं तर आपली जी इंडस्ट्री आहे, या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे अनेक उद्योजक आहेत ज्यांचा संपर्क इंडस्ट्रीशी कायम येतो. माझ्या परिसरात देखील मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं वेगवेगळे 5 टप्पे केले आणि आपल्या परिसरातले MIDCचे 5 टप्पे, मरकळ सोळू परिसरातली MIDC आणि भविष्यामध्ये होणारी MIDC या सगळ्याचा विचार केला तर हजारो कारखाने आपल्या परिसरात आलेत. परंतु दुर्दैवानं जे याच्यातले जाणकार असतील त्यांना याच्यामध्ये अधिकची माहिती आहे की आपल्याकडे MIDC आली की मोठे प्रकल्प येतात, परंतु अनुभव असा आहे की मोठ्या प्रकल्पापेक्षा छोट्या प्रकल्पामध्ये अधिक कामगारांची गरज लागते. अनेक कारखाने आता असे झालेले की तिथं कामगार लेस, कमीत कमी कामगार आणि रोबोटच्या माध्यमातून कंपन्या चालवण्याचा प्रयत्न काही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कंपन्या करत असतात आणि त्यामुळे अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये कामगार कमी आहेत. या उलट ज्या छोट्या इंडस्ट्री आहेत त्या छोट्या इंडस्ट्रीमध्ये अधिक कामगार लागतात आणि म्हणून MIDC मध्ये आम्ही एकदा त्यांना सूचित केलं होतं की तुम्ही मोठी इंडस्ट्री आणत असताना एकदम 1000 एकरात 500 एकरामध्ये तुम्ही एक कंपनी आणता, पण त्यांना जसा तुम्ही जागा देता त्याप्रमाणे 25% रिझर्वेशन हे छोट्या इंडस्ट्रीला असलं पाहिजे. कारण भोसरीच्या परिसरातली जी छोटी इंडस्ट्री आहे तिथं मोठ्या प्रमाणात तरुणांना रोजगार मिळालेला आहे आणि आपल्याकडे आलेल्या मोठ्या कंपन्यांनी पाहिजे तेवढा रोजगार दिलेला नाही. परंतु दुर्दैवानं MIDCचं धोरण ठरवत असताना स्थानिक पातळीवरच्या भूमिका किंवा स्थानिक पातळीवरच्या सूचना घेतल्या जात नाही आणि म्हणून आपण पाहतो की चाकणला ट्रॅफिकचा प्रश्न तयार झाला. याचं कारण हेच आहे की 1, 2, 3, 4, 5 टप्पे आले. पहिला टप्पा आदरणीय लीलाधरजी डाके साहेबांनी म्हाळुंगेच्या परिसरामध्ये आणला आणि त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये MIDC सुरू झाली. आज बऱ्याच वेळा लोक म्हणतात की MIDC आमच्या परिसरात आली, पण MIDC हा व्यवसाय आहे, ते एक महामंडळ आहे, तर त्याच्यातूनही पैसा कमवत आहे आणि त्यामुळं ते आपल्याकडे आलेत. याचं कारण असं आहे की आपल्या परिसरामध्ये मिळणारी त्यांना जमीन, आपल्या परिसरामध्ये असलेलं वातावरण, पिण्याचं आणि आवश्यक असणारं पाणी, त्यांच्या भविष्यामध्ये कामगार आणि अधिकाऱ्यांच्या मुलांसाठी शिक्षणाची पुण्यात असलेली व्यवस्था, मुंबईसारखे असलेलं जवळचं बंदर, आणि यामुळे आपल्याकडे MIDC आली. MIDC आली म्हणजे MIDCनी एक प्रकारे 100% आपल्यावरती उपकार केला अशी परिस्थिती नाही. MIDC हा एक व्यवसाय आहे आणि म्हणून MIDCचा फायदा आपल्याला जसा होतो तसे तोटेही आपल्याला सहन करावे लागलेत आणि म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी नागरीकरण वाढलं, रहदारी वाढली, ट्रॅफिकचे प्रश्न तयार झाले आणि MIDCने फक्त अंतर्गत रस्ते केले, त्यांच्या अप्रोच रस्त्याकडे MIDC लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आता जर तोटा आम्ही सहन करतोय तर आमच्या मुलांना नोकऱ्या तिथं मिळाल्या पाहिजे, आमच्या मुलांना रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजे. पण दुर्दैवानं या क्षेत्रातलं जे धोरण आहे की मोठ्या प्रमाणात लेबर कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी आलं आणि अनेक कंपन्यांचा तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर या कंपन्यांची सगळी हेड ऑफिस ही एक तर पुण्या, मुंबई किंवा त्यांच्या प्रदेशामध्ये त्यांच्या ज्या देशातली कंपनी आणि तिथं आहेत. गेटवर तुमचा बायोडाटा घेत नाहीत, जाहिरात प्रसिद्ध करत नाही, तरुण मुलांना तिथं विचारलं जात नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम गरजेचा का आहे, यशस्वी समूह याच्यामध्ये सहभागी का झाला, राजनबाईच्या टीमनी याचं अरेंज का केलं, कुठल्या कंपनीमध्ये तुमच्या शिक्षणाप्रमाणे जॉब आहे हे तुम्हाला कळत नाही. त्यांच्या ॲडव्हर्टाईज देखील येत नाही. ऑनलाईन सगळ्या कंपन्यांचा कारभार चालतो. नोकर भरतीपासून तर CSR पर्यंत सगळ्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी चालतात, त्या लोकांना समजत नाही. आणि म्हणून कुठल्या कंपनीमध्ये कुठला जॉब आहे, तुमच्या शिक्षणाप्रमाणे कुठं संधी आहे, याचं ज्ञान या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आहे, या ठिकाणच्या संस्थांना आहे. आणि म्हणून हा रोजगार मेळावा राजनबाईंनी यासाठी ठेवला की तुमचे आलेले अर्ज, तुम्ही QR कोडून केलेलं ॲप्लिकेशन, तुमची आलेली माहिती, तुमचे होणारे इंटरव्ह्यू आणि त्या माध्यमातून कुठल्या कंपनीत तुम्हाला पाठवता येईल ज्याच्यामुळे तुम्हाला जॉब मिळेल. आणि म्हणून हा कार्यक्रम तुमच्या हाताला रोजगार देणार आहे. एक दिशादर्शक कार्यक्रम आहे. वाढदिवसाचे अनेक कार्यक्रम होतात, बॅनर लागतात, आम्ही पुष्पगुच्छ हारतुरे देऊन सन्मान करतो. पण खऱ्या अर्थानं राजनबाईंनी उद्योग क्षेत्रामध्ये अनेक वर्ष योगदान दिलं, त्याची फलश्रुती किंवा त्याचा एक उत्तम कार्यक्रम म्हणून आजचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी राजनभाई आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. म्हणजे हजारो अर्ज तुमच्याकडे आलेले आहेत, या हजारो अर्जदारांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो की त्यांच्या गरजेचा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आता तरुणांना विनंती करेल की तुमची डॉक्युमेंट, तुमचा अनुभव, तुमच्या असलेलं कौशल्य, तुमचा होणारा इंटरव्ह्यू या माध्यमातून 100% लोकांना रोजगार मिळेल असं नाही, पण मेजॉरिटी लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण हे देखील समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला पाठवलं जाणार आहे त्या कंपनीमध्ये देखील तुम्ही तुमची गरज आहे, तुम्ही गरजवंत आहात. पहिल्या काळामध्ये आपल्याकडनं कुठलंही चुकीचं काम होणार नाही, कंपनीची शिस्त, तिथली नियमावली पाळली जाईल याच्या प्रकारे आपण काम केलं पाहिजे. एक कटू अनुभव तुम्हाला सांगतो, कदाचित तुम्हाला ऐकायला वाईट वाटेल, पण पहिल्या टप्प्यात वाईट अनुभव कधी कुणी सांगत नाही. सगळेच एकमेकाचं कौतुक करतात आणि एकमेकाला शुभेच्छा देतात. परंतु अशोक शेठ माझ्याकडं एक नामांकित कंपनी, तिचं नाव सांगत नाही, तिथला एका तरुण मुलगा आमच्याच परिसरात तिथं कामाला लागला, स्थानिक मुलगा आहे. कामाला लागल्यानंतर एक दिवस कॅन्टीनमध्ये गेला आणि चपाती कच्ची होती. आता त्याने ती खाऊ नये किंवा नाराजी व्यक्त करावी, शेरेबुकात लिहावं, तो चपाती घेऊन HRच्या केबिनमध्ये गेला आणि HRच्या तोंडावरती चपाती फेकून मारली. आता असं केलं त्या मुलाला कसं ठेवतील नोकरीवरती? तो आमच्याकडे आल्यानंतर कंपनीला जेव्हा आम्ही फोन केला तर कंपनी त्याचा हा सगळा प्रताप आम्हाला सांगायला लागली. तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नसेल, हे काय आपलं घर नाही, कंपनी काय सरकार नाही, कंपनी हा एक व्यवसाय आहे, एका मालकाचा आहे. काही प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आहेत, काही जगभरातल्या कंपन्या आहेत, जगातली इंडस्ट्री इथं आलेली आहेत. विशेष करून त्या ठिकाणी डाके साहेबांच्या नंतर आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी फार मोठे प्रकल्प आपल्या परिसरात आणले. अनेक प्रकल्पामध्ये त्यांची व्हिजिट असते आणि त्यांचं हेच सांगणं की इंडस्ट्री चालली पाहिजे, इंडस्ट्रीची शिस्त आम्ही पाळली पाहिजे.
तुम्हाला ज्यावेळी संधी मिळते त्यावेळी त्या संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. भले पहिल्यांदा तुम्हाला त्या ठिकाणी परमनंट जॉब नसेल मिळाला, तुम्ही कायम नसेल झाला, पण तुमच्या कामाचा अनुभव लक्षात घेऊन ती कंपनी तुम्हाला कायम करते, तुम्हाला बरोबर घेते आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या सगळ्या तरुणांना माझी विनंती आहे की तुम्हाला आज इथं राजनभाईंच्या माध्यमातून मिळालेली संधी, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. त्या कंपनीमध्ये अशा प्रकारचं काम करा, अशा प्रकारे तिथल्या व्यवस्थापनाचा विश्वास संपादन करा की त्यांनी तुम्हाला प्रमोशन दिलं पाहिजे, त्यांनी तुम्हाला कायम केलं पाहिजे आणि तुम्हाला अभिमान सांगता आलं पाहिजे, चाकण नगरीमध्ये राजनभाईंनी ठेवलेल्या कार्यक्रमातून मला संधी मिळाली, आज मी इतक्या चांगल्या मोठ्या पदावर काम करतोय आणि मी एकटा लागलो नाही तर मी अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळवून दिला. अशा प्रकारचं काम आमच्या इथं जे तरुण तरुणी उपस्थित आहेत त्यांना मला करायचं आहे. संधी खूप आहेत, नोकऱ्या खूप आहेत, पण त्याचा सदुपयोग आम्हाला करता आला पाहिजे. आणि म्हणून इंडस्ट्रीतले अनेक अनुभव आहे. माझं घर, आम्ही स्वतः इंडस्ट्रीमध्ये राहतो, आम्ही तर सार्वजनिक क्षेत्रात काम करतो, आम्हाला तिथं जायला वेळ मिळत नाही. पण भारतभरातून, देशभरातून, राज्यभरातून मी जे यशदाच्या निमित्तानं व्याख्यानाला जातो, ओळखीमुळे अनेक लोक फोन करतात, फक्त कंपनीचं नाव ऐकून सांगतात की तिथं जॉब पाहिजे. असा कधीच कोणाला जॉब मिळत नाही, तुम्हाला सांगतो. कंपनी असं रस्त्यावर बायोडाटा गेली म्हणून जॉब देत नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मिळालेली आजची सुवर्ण संधी आहे. आमच्या या तरुणांनी राजनभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कितीतरी मोठा खर्च केलाय. केवळ मंडपाने नियोजन सोडा, या जाहिरातीसाठी बॅनर लावलेत, जाहिरात केली आहे, तुम्हाला कळवलंय, कारण शेवटी आपल्यापर्यंत हा निरोप जाणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक चांगलं पाऊल टाकले. तुम्ही देखील एक चांगलं सकारात्मक पाऊल टाका. आणि आपल्या आयुष्यामध्ये नोकरी हा महत्त्वाचा विषय आहे, कारण तरुण मुलांची संख्या, सुशिक्षित पिढी एवढी मोठी आहे की आज त्या प्रमाणामध्ये जॉब आपल्याकडे नाहीत. आसामचा तरुण इथे येतोय, युपीचा तरुण इथे येतोय, तो रोजगारच्या संधी या ठिकाणी मिळवतोय, लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतोय, 12 तास काम करतोय, जड काम करतोय आणि हळूहळू त्या कंपनीमध्ये हो त्या ठिकाणी कायमस्वरूपी जातोय. आणि आपण मात्र त्या ठिकाणी खूप गेल्या गेल्याच अपेक्षा व्यक्त करतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये राजनभाई यशस्वी त्यांची फॅमिली झाली म्हणजे काय अचानक झाली नाही, त्यांनी देखील शून्यातून हे विश्व निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी ज्यावेळी शून्यातून विश्व निर्माण केलं, त्यांनी ज्यावेळी हा सगळा उद्योग समूह उभा केला, त्यावेळेला त्या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हालाही शून्यातून उभं राहावं लागेल, तुम्हालाही कष्ट करावं लागेल, सातत्य ठेवावं लागेल, परिश्रम करावे लागतील, कंपनीची वेळ पाळावी लागेल, तिथली शिस्त पाळावी लागेल, त्यांची नियमावली पाळावी लागेल, त्यांचं नुकसान होण्याची काळजी घेतली पाहिजे. एक इतका वाईट मोठा अनुभव एका आपल्याकडे चाकण रोडला, पुणे नाशिक रोडला एक कंपनी आहे, तिथं दोन कामगार टेक्निकली काम करत होते कॉम्प्युटरवरती डिझाईन बनवण्याचं, आणि त्यांना असं वाटत होतं की कंपनी आपल्याला काढणार आहे आणि कंपनी त्यांना काढणार म्हणून त्यांनी काय केलं, त्याच काळामध्ये एका त्याच दर्जाच्या किंवा त्याच तंत्रज्ञानाच्या दुसऱ्या कंपनीला संपर्क केला आणि तिकडे ते कामाला लागले, इकडे रजा टाकली.
त्या कंपनीने काही कोटी रुपयाचं नुकसान भरपाईचा दावा त्यांच्यावर लावला, कारण आमच्या इंडस्ट्रीमधलं तंत्रज्ञान तुम्ही त्यांना विकलं, त्यांनी सगळे त्यांचे मेल काढले आणि फार मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला. चांगल्या इंजिनियर मुलांचं नुकसान त्याच्यामध्ये झालं. आणि म्हणून कंपनीची शिस्त आम्हाला पाळावी लागेल, त्यांची गोपनीयता आम्हाला पाळावी लागेल, त्यांची आचारसंहिता आम्हाला पाळावी लागेल. कारण शेवटी प्रत्येक इंडस्ट्री जी आहे ती संशोधनातून पुढे आलेली असते, खूप मोठा सर त्याच्यामध्ये केलेला असतो. आणि म्हणून माझ्या तरुणांना विनंती आहे की मिळालेल्या संधीचा सदुपयोग करा, दुरुपयोग करू नका आणि आयुष्यामध्ये मोठे व्हा. आपलं कुटुंब स्थिर असावं, आपला मुलगा मुलगी चांगल्या कामाला लागावी, त्याने आपलं फॅमिली सुखी करावी, हे तुमच्या सगळ्या आईवडिलांचं स्वप्न असतं. आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्या तरुणाईमध्ये जो उत्साह असतो त्याला काही ठिकाणी आपण आवर घातला पाहिजे. तरुण असतात, जे तरुणांचं मन हे पाण्यासारखं असतं, ज्यात मिसळेल तो रंग त्याला येतो. आणि म्हणून तरुण वयामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे, संयम पाळला पाहिजे, शिस्त पाळली पाहिजे आणि त्याच्यातून आपलं आयुष्य फुलवलं पाहिजे. आणि ते तुमचं आयुष्य फुलवण्यासाठी राजनभाईंनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं. आमच्या सगळ्या तरुणांच्या त्यांच्या कुटुंबातल्या टीमनी काम केलं, त्यांचं मी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी सहभाग घेतला, नावं नोंदवली, आपलं देखील अभिनंदन करतो. आणि राजनभाईंनी आम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमाला बोलवलं, त्यांचे आभार मानत असताना पुन्हा एकदा राजनभाईंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.